अमाय कमलाचा पुरा परिवार गेला बापा सडकावर. कुठं गेले तर? तर जमतेम लग्न झालं ना बापा, कुठं गेले एकदम लग्न झाल्याबरोबर सून पोरग सगळेच घरचे, तिचे मायबाप, तिचा भाऊ भाऊजाई, पोरगी सरेचे सरेच गेले ना हो, त्या सडकावर गेले.
हेच तर मोठी बोंब आहे आपल्या गावखेड्याची. हा कोणी कुठं गेलं तर कुठं गेले मा, कुठं गेले मा, सरकार गेले मा, असे गेले मा, तसे गेले मा. हा तर गेले असतील कुठं. आता जमतेम लग्न झालं, पुरा परिवार कोणी दर्शनाला गेले असन देवदर्शनाला.
देवदर्शनाले पुऱ्या परिवार जाते तर दोघं नवरा नवरीच जात होते पुरा परिवार. हा एकदम सगळेचे सगळेच ना, माय बाप भाऊ भाऊजाई पोरगी जवाई सगळेच गेले ना. आणि देवदर्शनाला गेले असते तर घरी गाडी बोलावून नाही गेले असते, सडकावर गेले ना बापा, सडकावर गेले ना.
आता वेळेवर नाही भेटली असन गाडी तर गेले असतील सडकावर, तिथून गाडी भेटन त्याले जातील ते. आता तू एवढं तुले पंचायत आली म्हणून तर विचारून घेती ना, काऊन नाही विचारून घेतली का कुठं चालली हो बाई कमला पुरा परिवार घेऊन, अशी विचारून घेती हा, मनात शंका ठेवल्यापेक्षा. हा
मी काय विचारायला जाऊ बापा, मला काही देणं देणं आहे, काही मतलब आहे मला तर मी विचारू. कुठेही जायत ते, कुठेही नाही जाय. तर मागच्या वेळेला दोन वेळा बापा जाताना दिसले मला रस्त्यावर, तर विचारली होती मी हा दोन एक वेळा, तर केवढी मावर मा मावर केवढी भिनकली होती ते, काहून मला विचारतो नसन तसं, मग कायला विचारायला जाऊ बाबा मी. मी पाहिली चुपचाप पण विचारली नाही, बोललीच नाही मी.
मग काय नाही इथं चर्चा करून राहिली गावामध्ये त्याच्या. आता नवीन नवीन लग्न झालं, नवरा नवरीले दर्शन करायला गेले ते, आता गेले असतील कुठं. म्हणेच ना कमला पहिलेच तर म्हणे ते का तर देवदर्शनाला जाईन म्हणे लग्न झाल्यावर, तर गेले असतील देवदर्शनाला.
हो हो जाऊ दे. तर काही कामं गिमं नाही का हो शांताबाई वावरामध्ये? हा काही सोला गेला आला नाही काय हो हरभरा घे? हा काही माहीतच नाही बापा. हरभरा गे आला असं तर काही हुरडा पार्टी घे काही होईन का नाही होईन ह्या वर्षी आपल्या गावात? हा हो शांताबाई, हुरडा पार्टी कसं म्हणतो?
आता तुम्हाला टाइमच नाही बापा, सगळे व्यस्तच आहे, तर मग मी काय म्हणू बापा. मा मनात तर होतं का हुरडा पार्टी करावं म्हणून. आता हरभरा तर मस्त आला मा वावरामध्ये, मस्त टपोऱ्या टपोऱ्याचा मस्त फुल भरला मा हरभरा, मस्त मस्त आहे. चला मग काही चालतं आता. हा व इंदिरा, हा पाहू ना, पाहू उद्या गिद्या पाहिन मी कसं जमते काय ऍडजस्ट होते तर उद्या पाहू मग. हा
हो उद्याच म्हणतो, येईल कमलाले नेऊ ना, तिचं देवदर्शन होऊन जाते आज, उद्या मग हुरडा पार्टी करून घेऊ. हा
हो हो मस्त मजा येईन. ह्या वर्षी तर काहीच नाही मजा झाली बापा आपली, तर वावरात नाही गेलो किती दिवसाचं काही नाही. आता जाऊ बरं उद्या करू बरं हुरडा पार्टी मस्त.
पक्का मग. हा शांताबाई इंदिरा पक्का मग उद्या हुरडा पार्टी. हा
ठीक आहे, हुरडा पार्टी उद्या करून टाकू, येऊ दे यायला देवदर्शनावरून, मग करून टाकू उद्या. काही येते हो गाडी मनीषाचे बाबा? काय होय बाबा असं कसा कोणता होय गाडीवाला तुमचा? कोणाला केलता फोन तुम्ही?
अर्ध्या घंट्यानं म्हणे बा तो, आता अजून नाही आला तर मला काय माहित आता मग.
किती वाडकोचं येऊन उभा आपण आपण इथं अर्धा पाऊन तास झाला ना. काही येते बाबा आता जावाले होते का आपल्याला दुपार तर? हं, दर्शन काही होईन मग वापस काही येणं होईन, वापस आणून देईन ना तो का बस तिथं नेऊन टाकून देईन ना तुमचं तुम्ही पहा म्हणून, मग तिकडून येवायचा आपल्या बाखा होईन का?
हा येईनच येईनच, थांब जराशी थांबा, अं, धीर ठेवा, येईनच. त्या त्याचा शब्द शब्दावर कायम राहते तो माणूस कसाही असला तरी. हो, दहा पंधरा मिनिट उशीर पाशीर खाली वर तर होतच राहते. येईन येईन, थांबा.
ते तरी बरं आहे बाबा, काय आता ऊन लागत नाही, चांगले लागते ऊन या हिवाळ्याची म्हणून, नाही तर उन्हाळा गिरायला असता तर इथंच पाणी पिवत बसा लागला असता. हो ना, लहान पोरीला घेऊन उभा हवी इथं, हिवाळा आहे म्हणून बरं झालं.
हा येईनच येईनच. अ, ते वय का गाडी मामाजी? ते तशीच तर दिसते, तेच वय वाटते. हा आलाच आलाच वाटते, आलाच. काय वय बा राजू ड्रायव्हर साहेब, हे अशानं चालते काय बा? तुम्ही अर्ध्या घंट्यात म्हणे, आम्ही पाऊन घंटा झाला बा इथे बुबाव. असं होते का? असं राहते का बा ड्रायव्हर साहेब? आ, मग काय करावं तर तुम्ही उशिरा सांगता, टायमावर सांगता. आता माणूस गाडी घेऊन का घरीच बसला राहायचं काय? कुठेही जा जर गेला असला तर तिकून येवाले टाइम झाला तर ट्रॅफिक किती राहते रोडवर. हम्म आता महागचं आहे काय मग ते एका ट्रॅफिक सिग्नलवर अर्धा अर्धा घंटा थांबा लागते, तर ते काय महा हाती आहे का मग? अ, नाही तुमच्या हाती तर नाही म्हणा, ते होतच राहते टाइम घेऊन. बरं ठीक आहे, तिकडून आणून द्या ना. अ तिकडून आणून बी पाहिजे रे बा, नाही तर म्हणा नेऊन दचडून द्या तिथं तुमचं पहा म्हणा, तसं नाही चालणार, तिकडून आणून बी देता. हो म्हटलं ना तुम्हाला, तिकडून आणून बी देतो. मी जबानचा पक्का हाव, जबान दिलो मी, जबानवर अ, बेमानी करत नाही मी. मी पक्का हाव. मी मी म्हटलं ना तुम्हाला नेऊन बी देतो, दर्शन करून देतो, दर्शन झालं का वापसही आणून देतो. अ, ठीक आहे ठीक आहे, चला बसा मामीजी, कमला चला या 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 बसा सगळे, चला पटपट. ड्रायव्हर साहेब ड्रायव्हर साहेब, अरे इकडे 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 काय टाकली तुम्ही गाडी इकडे? आपल्या तिकडे मंदिराकडे चालू द्या ना, मंदिराकडे जाऊ द्या ना, इकडे काय काम आहे? हे भक्त निवासस्थान होय ना हे, आता निवासस्थान नाही पाहिजे का तुम्हाला? काही बॅगा गिगा असं ते ठेवून द्या. हा, इथं थोडस आराम करून घ्या, फ्रेश होऊन जा. हम्म म्हणून तुम्हाला घेऊन चाललो तिथं. जास्त काही महाग नाही आहे, सातशे आठशे रुपये खोली भेटून जाते ही पर माणसा, सातशे आठशे रुपये पर माणसाची रात्र निघून जाते, काही महाग नाही. एक घेऊन घ्या, बेड घेऊन घ्या एक एक.
नाही नाही, आम्हाला काही भक्त निवासस्थान नाही पाहिजे, आम्हाला काही राहायचं नाही आहे. आणि बॅग काही आमच्यापाशी लय आहे नाही, एकच बॅग आहे, ते बी देवीचीच बॅग आहे ते, तर आम्हाला डायरेक्ट मंदिरातच घेऊन चला तुम्ही.
अरे आता एवढे दूर आले तर जराशे दोन तीन तीर्थक्षेत्र अजून पाहून घ्या, घुमवतो ना तुम्हाला. नाही नाही, आता आम्ही मूळ दर्शनाला चालू. आता दर्शन घेऊन आम्हाला उद्या अजून दुसरं काम आहे, ते मग मग फिरत राहू आम्ही अजून. आता आम्हाला मूळ दर्शन आहे, ते दर्शन घेऊ द्या देवीचं आईचं, आणि बस. हे निवासस्थान मध्ये नको चाला ते, चला मंदिराकडे चला बा. राजू ड्रायव्हर साहेब चला वळवा गाडी पलटवा आणि चला मंदिराकडे. तुमच्या मतानं मंदिराकडे घेऊन चालतो नाही काय, चला मंदिराकडे चला.
अ बाई अ बाई इकडे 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 बांगड्या भरून घ्या पहिले, बांगड्या भरून घ्या. सर यायले बोलावा सगळ्याले, सगळ्यात पहिले मंदिरात जावाच्या पहिले बांगड्या भरून घ्या, सगळ्या डझन डझन बांगड्या भरून घ्या, मग मंदिरात जा. अ, मंदिरात जायच्या पहिले बांगड्या भरायला लागते नाही? हो हो, कोणी बाया आल्या सगळ्यात पहिले मंदिरात जावाच्या पहिले बांगड्या भरतात आणि मग देवीपाशी जातात. देवीसाठी लागत असेल तर देवीसाठी बी घेऊन जातात. घ्या पहिले त्या सगळ्या बाया इले बोलवा, बांगड्या भरून घ्या पहिले सगळ्या जणी आणि मग जा. कमला, मनीषा, डोली या या बांगड्या भरून घ्या पहिले. बाई हिरवेच आहेत का मावशी बांगड्या? दुसरा कलर नाही का? लाल नाही का यात? लाल हिरव्या मिक्स छान दिसत होत्या. नाही बाई दुसरा कलर नाही ठेवत आम्ही, हिरव्याच ठेवतो. हिरव्या बांगड्या भरा आणि मंदिरात पूजा करायला जा. ये ये बाई बस, तू भरून देतो पहिले. ठीक आहे ठीक आहे, द्या मला भरून द्या, एक डझन भरून द्या. अहो बाई मान आहे, बांगड्या भराचा मान आहे, भराच लागते. डझन डझन भरून घे ना आणि चला पटकन. केवढ्या साजऱ्या साजऱ्या फोटो आहे हो मनीषा भवानी मातेच्या. हा घेऊशाच लागते ते तिकडे ते पाय शंकरजी पार्वती केवढे मस्त मस्त फोटो आहे हो, सगळेच आहे, खूपच मस्त आहे. ते गुरु नानक ते बी आहेत. बाबा बाबा मस्त लागून राहिल्या बा, मनमोहक लागून राहिल्या फोटो सगळे. हा दत्तगुरु आहे तिकडे. घे ना ग आई, घे ना तू एखादी फोटो घे, भवानी मातेची घे, आठवणीत राहते. आपण असं आठवणीत राहते की मग तुळजापूरला गेलो होतो तर तिथनंही फोटो आणली, असं आठवणीत राहते. घेऊन घे एक फोटो. बाई तिकडे बघा त्या मूर्त पण छान वाटतात. चला हो पटपट जवळ बापू कावरून राहिले ना, काय एका एकाच ठिकाणी उभ्या राहते म्हणते. चला न पटपट दर्शन घेऊन येऊ.
अरे बा पहिले दर्शन घेऊन घ्या, दर्शन घेऊ येताना मग काय खरेदी करायचं आहे ते करजा. एका एका ठिकाणी उभ्या राहून राहिल्या, एका एका ठिकाणी उभ्या राहून राहिल्या. साय सुधलं चला ना दर्शनाले, चला ना साय सुधलं. तिकडे बी मग लय रांग लागते, लाईन लागते दर्शनाले.
येताना मग घाई होऊन नवा आपल्याला, म्हणून मी जाता जाता फोटो मस्त दिसले म्हणून पाहून राहिलो आम्ही.
काही घाई नाही होत, पाय उरकवा एकदम पटपट देवीच्या गाभाऱ्यात चला पटकन. तिकडे लय लाईन लागली राहते, तिकडे टाइम होईन अजून दर्शनाले. पटपट दर्शन घेऊन घेऊ, मग थोडासा टाइम भेटेल तर हे खरेदी करून घ्या. चला पटकन, चला वा निघा पटकन, ते मग खरेदी करजा.
घेऊ दे जाऊ पण फोटो छान आहे, फोटो मस्त आहे. येताना घेऊ दे जा, येताना घाई नको करजा.
घेऊन घे जा, घेऊन घे जा, येताना जे लागते ते घेऊन घे जा. थोडासा उशीर झाला तर चाला, पण घेऊन घे जा जे लागते ते. चला आता पटापट. कमला कमला अजून तिथं जाऊन उभी राहिली काय रे? मग घेतो म्हणतो ना, मग घेतो ना येताना जे लागते ते.
अहो कवड्याची माळ होय, देवीले प्रिय आहे ना म्हणून घेतो एक, बाकी काही नाही. ते घरी नेवासाठी नाही, देवीले वासाठी घेतो कवड्याची माळ होय.
घे मग पटकन घे, एक घे आणि ये पटकन, सोबत राहा सगळे.
हो हो चला तुम्ही, मी एक घेतो, बात नाही येतो तुमच्या मांगत. आई माझ्यासाठी घेतो का एक? हो हो घेतो. नाही ना तुझ्यासाठी घेऊ का? हो हो घेऊन घे माझ्यासाठी पण. कमला दोन माझ्यासाठी बी घेऊन घे जाऊ बाई. हा हो हो ठीक आहे.
बोला बाई बोला.
मले या वाल्या दोन दोन चार पाच पाच माळा दे.
बरं बरं ठीक आहे, देतो.
आता तुम्ही कायले गेले हो तिथं मला बोलता, आणि तुम्ही कायले गेले मग तिथं? चला ना सरळ. मला म्हणता एका एका जागी उभे राहते उभे राहते, आणि तुम्ही कायले गेले आता तिथं?
हे पूजेचं सामान घेतो ना, नारळ फुलहार हे घेतो ना.
असं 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 पूजेचं सामान घेता का? घ्या घ्या, एक अजयसाठी बी घ्यायचा एक थाली.
काय ले अलग अलग पूजा करायला लागते काय? मी घेतलो झालं, सगळ्याची पूजा एकाच याच्यात होऊन जाते. काय ले दहा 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 घेत बसा, एकच घेतो मी.
घ्या एकच घ्या.
कोणती घ्यावं लागते मनीषा? नारळवाला घेऊ का तसाच फुलाच्याच घेऊ फक्त?
घ्या ना हो, नारळ पण घ्या ना.
ठीक आहे, चालेल चालेल. केवढ्याची पडन भाऊ? केवढ्याची पडन? एक एक पडन तुम्हाला नारळा सगट एकशे एक्कावन्न. आणि नारळ नाही घेतलं तर? नारळ नाही घेतलं तर एकशे एक रुपया. फक्त नारळ शंभर रुपयाचा? लय महाग नाही लावलं काय का भाऊ नारळ शंभर रुपयाचं? नाही नाही नाही, काही महाग नाही. साठ साठ सत्तर साठ सत्तर रुपयाचे नारळ भेटते. मी साठ काढलो नाही म्हणून मी पन्नास मध्ये विकून राहिलो. आणि साठ काढलेले नारळ साठ मध्ये विकतात लोक, साठ पासष्ट सत्तर असे विकून राहिले, पण मी पन्नासच लावून राहिलो काका. म्हणून जेवढं स्वस्त भेटते तेवढं चवना नको करा. सांगा तुम्हाला नारळावाली पाहिजे का बिना नारळवाली? फक्त फुलंच पाहिजे. फक्त फुलं घेऊन घ्या, महाग वाटत असेल तर. नाही नाही, आता पन्नास रुपयासाठी काय नारळ नाही घेऊ काय? एवढे दूर आला ना नारळ नाही फोडू? दे दे. हो माय भिंत, पन्नास रुपयासाठी नारळ नाही घेऊ, नारळा सगळंच घेतो. मला दे का भाऊ, चाल नारळा सगट दे. नाही काय मग कसं जावं बापू? नाही काय पन्नास रुपयासाठी मागू पुढे पाहून बिना नारळानं पूजा करू? एवढ्या दूर आलो आपण देवदर्शनाने, आणि पन्नास रुपयासाठी कंजूशी करून नारळानं बिना नारळानं पूजा करू? हा, हे कितपत योग्य आहे? तसं काही नाही राहत मामाजी, फक्त आपल्या मनात भाव असले पाहिजे. मनात भाव असले ना की आपण नाही बी नारळ घेतलं, अगरबत्ती नाही घेतली, पूजा नाही, आपण पूजा म्हणजे पूजा म्हणजे हातच जोडलो, फुलंही नाही घेतले तर चालन, फक्त मनात भाव राहिले पाहिजे बस. देव असा नाही म्हणत मामाजी का मला हेच द्या मला तेच द्या, काहीच नाही मागत देव, काहीच नाही मागत. तेही बरोबर, पण आपण घेतोच ना. देल का भाऊ, दे ना पटकन.
चला हो लवकर लवकर चला जवळ बापू, चला मनीषाचे बाबा, चला लवकर लवकर.
हो येतो येतो, थांबा. चला चला, तिकडून येताना घे जा कमलेश.
बाई मामाजी किती गाय करतात. मामाजी थांबा ना जरा, पाहू द्या ना.
बसून बाई जवाई बापू कल्ला करते तिकडे ओरडून राहिले जवाई बापू. चला पटपट. कमलेश काय पाहून राहिला बाबू तू? चल ना पटपट. बाबा हे पूजेसाठी कामी येणे आहे, थोडस भिऊ द्या ना, थांबा ना. ते भाऊजीले काय आहे ते निरा तड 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 लपड लपडच आहे निरा.
बोला.
हो पाहिजे होतं. किती रुपयाले?
दोनशे दोनशे रुपये.
दोनशे रुपये? एक लहान आहे आणि एक मोठा आहे. तर लहानाचा भाव काय आहे आणि मोठ्याचा भाव काय आहे?
तसं नाही आहे, लाईन्या मोठ्याचा भाव नाही आहे, दोन्हीच दोनशे रुपये बस. बाई लाकडाचंच काय आहे ते तरी दोनशे रुपये? कोणतं पितळचं स्टीलचं आहे? मग बाई हे मेहनत किती लागते हे करायला, हे बनवाले मेहनत किती लागते, याला कलर बी दिला आहे आम्ही, हा किती मेहनत लागते.
अ, बरोबर आहे, बरोबर आहे. मेहनत लागते, लय मेहनत लागते याच्यामध्ये. हे तरी हातानंच बनवा लागते हे. आणि ते पितळचे स्टीलचे तरी आपल्या मशीन आहे बनवायच्या, कारखाने आहे, फॅक्टरी आहे, पण हे हातानं बनवते ते. लय मेहनत लागते. कमलेश घेऊन घे जेवढ्यानं म्हणते तेवढ्यानं.
हो ना आबाजी, पाय आबाजीले तरी समजलं, पण आजकालच्या लोकांना समजत नाही आबाजी किती मेहनत लागते याच्यामध्ये.
मला माहित आहे बाई, मी एक टाइमले मी बी करत होतो, हे केलो आहे मी एक टाइमले करून सोडलो, हे पतरवड्या करत होतो मी एका टायमाले, म्हणून मला माहित आहे बाई. मी मला जाण आहे तुमच्या लोकांची, मला जाण आहे बाई, म्हणून हो लय मेहनत लागते, मला माहित आहे. जो करून निघतो त्याला सगळं माहित राहते बाई. आजकालच्या या पोरानं काही केलं नाही, काही सहन केलं नाही, काही नाही, म्हणून यायला माहित नाही. मायबापानं शिकवलं, कधी कमी पडू दिलं नाही मायबापानं. आधी यायला नोकऱ्या लागल्या, आता पैसे पण पैसे कमावते ते, यायले काय गरिबाची किंमत माहीत, किती कायच्यामध्ये किती मेहनत लागते हे यायला माहित नाही बाई. असं राहते ना ते बाई, काळा काळानुसार फरक दिसतो.
बरोबर आहे आबाजी, बरोबर आहे तुमचं. पाहिजे का मग हे?
हो देऊन दे बाई, देऊन दे.
पण आपल्याला काय नाही आंघोळ करायला लागते एवढी, आपण घरून अंगपाय धुवूनच तर आलो. आपण जर आदल्या दिवशी आलो आणि रातभर राहिलो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला दर्शन करायचं असलं तेव्हा आपण अंग धुतो.
अरे बुवा, तिथं आंघोळ करायचं महत्व नाही, तिथं तीर्थ व्हायचे, तिथं महत्व आहे फक्त डुबकी घेवायचं. हा आंघोळ म्हणजे काय एकदम घरच्या वाणी आंघोळ नाही करायला लागत तिथं कमला. तू रातभर थांबशील ना मग आंघोळ करायला येत असशील. आताही आपल्याला थोडीशी डुबकी घेता येते. हा तीर्थ व्हायते, हा भवानी कल्लोळ तीर्थ होय. थोडासा अंगावर नाही काही तर अंगावर पाणी घ्या, तोंड धुवा, थोडंसं फ्रेश व्हा आणि मग दर्शनाला चला.
आपल्याला फक्त पाणीच घेवायचं आहे ना हातावर, मग काय वीस रुपये फी लागते? हं?
ते आंघोळ करायची, हातावर पाणी घेवायची फी नाही वय, ते प्रवेश शुल्क होय. हा तिथं जावाची फीच आहे आपल्याला वीस रुपये. मग तिथं गेल्यावर तुम्ही पाणी येणं, हात पाय धुवा, काही करा, फक्त ते प्रवेशाची फी आहे. तिथं प्रवेश तर करायच लागते. हा तीर्थ होय.
हो बरोबर आहे जवाई बापू, तर काय वीस रुपयासाठी मागं पुढं पाहिजे हो बापा हे पोरगी. हा कमला, तसं नाही आई, वीस रुपयासाठी मागं पुढे नाही पाहत, म्हणलं फालतूचे पैसे काऊन द्यावा असं वय माया.
दर्शनाला आलो तर मन खोलून दर्शन कर कमला. हा फालतूच्या चीजा हे घे हे घे घेतल्यापेक्षा इथं प्रवेशासाठी वीस रुपये दिले तर काही फरक नाही पडत आपल्याला, काही हरकत नाही. हं?
घ्या मग फाळा चिठ्ठी, चला प्रत्येकी वीस वीस रुपया नाही?
हो प्रत्येकी वीस वीस रुपये, बायासाठी अलग आहे, माणसासाठी अलग आहे. मी चिठ्ठ्या पाडतो देतो, तुम्ही अलग जा, आम्ही अलग जातो. मग एका ठिकाणी दर्शन घेऊन घ्या आणि मग एका ठिकाणी या. हा
हो द्या बापा, द्या ते वीस वीस द्या आणि फाळा चिठ्ठ्या. मामी नाही आहे थंड पाणी, कोमट आहे, मस्त छान लागत आहे. आई आहे ना ग, डोले आहे ना? हो माहित आहे मला, थंड नाही म्हणून माहित आहे मला, पण मी असंच धुते ना, मी असंच धुते, मी तोंड वगैरे धुवून घेते आणि बस.
कमला तू उभीच राहशील का? तू घे ना जराशी पायावर हातावर तोंडावर पाणी. वीस रुपये देवाला मांग पुढे पाहत होती, वीस रुपये देऊन आलो तर आता उभीच राहायचं का? डोली ये बाई. घेतलं ना आई, घेतलं मी. मी हातही धुतले, तोंड धुतलं आणि पाय धुतले. आता पूर्ण ओलं व्हायची काही गरज नाही, थंडी लागन ना. थंडी किती हवा सुरू आहे, तू बी कायले पुरं ओली होतं. मनीषा पुरी ओली नको होऊ, फक्त मान राहते थोडसा. हा त्रिशाला थंडी लागन. काय गाय असू दे ना, काही झाली ना मोठी झाली ना आता ती. आता थोडस तीर्थामध्ये थोडस करू दे ना थोडस. काय पाणी बघ ना किती छान आहे, कोमट कोमट छान आहे पाणी. घ्या बापा मग तुम्ही करा.
बुवा! हो, जय मा भवानी. चांगली डुबकी घ्यायच्या मामाचे साळेसाहेब, चांगली डुबकी घ्यायच्या म्हणतो. हो ना जवाई बापू, घेतो ना, चांगली डुबकी घेतो, तुम्ही बी घ्या मस्त. हा हा भाऊजी घेतो, आता तुम्ही घ्या मस्त. घेतोच मी, घेतोच मी, काय हलगीच करत नाही. बुवा!
<laughs> ते पाहा ना तिकडे माणसं, बापा बापा काय डुबक्याचे डुबक्या घेऊन राहिले हो हो करून. हो ना पाय ना कसे मस्त डुबक्या घेऊन राहिले. आणि तुले अंगवाला करायला देव लागून राहिलं. आई तसं नाही व, मला कनी रस रस लागून राहिलं थोडस. ह आणि मग अजून डुबकी घेऊन थंड पाण्यामध्ये मग हवा लागन, आपण कपडे गिपडे आणलो नाही, हवा लागन तर अजून नाही येईन का मग? अजून ताप गिप आला म्हणजे मग कुठं जातो बापा? उद्या अजून ढोलीची आई वगैरे येते ना. हम्म उद्या दिवसभर रिकाम पण नाही आपल्याला दिवसभर उद्या. ह पाहुणे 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 जातवरी. असं असं काय मग दवा नाही घेतली वा? हो बरोबर आहे, उद्या मग दिवसभर फुरसत नाही आपल्याला. हो ते लोक आले तिकडून म्हणजे तर किती जणी येतात ना किती नाही बापा. हा म्हणून म्हणतो घ्या पटपट करा, उरकवा, दर्शन घ्या आणि चला पटकन घरी. स्वयंपाक स्वयंपाक करून खाय खोय करून झोपून जाऊ पटकन. चांगली झोप जाईन तर दिवसभर चांगली, त्याच्या संग बोलणं उठणं होईन, बसणं उठणं होईन. हो ना तेच तर म्हणतो आई, घे ना मग पटपट करा ना. मनीषा घेन पटपट, निघा बाहेर चला आता दर्शनाला जाऊ आता डायरेक्ट एकदम. पाय चाल म्हणतो तर अजून डुबकी घेतो आई. तुला काय मजा येऊन राहिली का डुबकी घेवायची? <laughs> अहो वा मस्त आहे हो पाणी, कोमट कोमट आहे, मस्त मस्त लागून राहिला. हे बरं केलं मनीषाचे बाबा तुम्ही एकदम डायरेक्ट एंट्री घेतली.
मग काय तर आता किती टाइम झाला असता आपल्याला, तिकडून गर्दी किती आहे पाय बरं, किती लंबी लाईन आहे, पुरी झाल पडली असती आपल्याला इथंच. तर मग घरी कधी गेलो असतो, दूर पडते आपलं, जवळपास राहिलं तर आपण तिकडून लोकल मधून आलो असतो. म्हणून अजय म्हणला का बाबा दोनशे तीनशे रुपये जास्त गेले तर चालते, पण तुम्ही डायरेक्ट व्ही आय पी entry घ्या. मग काय तर आई किती टाइम झाला असता मग आपल्याला, अजून तुम्हाला सामान घेवायचं आहे ते नाही झालं असतं.
ते बरं केलं अजय, तू बरं केलं का डायरेक्ट एंट्री घेतली. सगळे आले ना मग? आले ना सगळे? सगळ्याचीच घेतली डायरेक्ट एंट्री का बस आपली आपली आपलीच?
नाही सगळ्याची सगळ्याचीच घेतली आहे, काय मागं उभी आहे सगळे, सगळ्याची डायरेक्ट एंट्री घेतलो ना आपण डायरेक्ट. आता आपल्या गाभाऱ्यात डायरेक्ट देवीच्या दर्शन केलं, चला मग.
हो ना किती गर्दी राहते बाबा, बाराही महिने गर्दी राहते इथं नाही?
मग काय तर बारा महिने गर्दी राहते इथं मग. आणि नवरात्रामध्ये तर जास्तच गर्दी राहते. आणि सजावट न काय पाहिजे तू नवरात्रात येऊन पाहिजे, नवरात्रात कसं राहते इथं, पाय पाय जागा नाही राहत नवरात्रामध्ये, आता तरी कमाय थोडीशी.
हो ना, आता तरी कमी म्हणजे काय कमी आहे का हो? केवढी मोठी लंबी लाईन आहे तरी बी. मग इकडे अंधारही पडत येऊन राहिला तरी लाईन नाही संपून राहिली. हा
मग कमी आहे का हे मंदिर? महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणते. मग सगळे लोक एकदम असे तीर्थ आले, नवीन लग्न झालेले अ, इथं येतात, पाया पडतेत.
हो ना अजय, एकटा एकटा नको, डॉलीला संग घेऊन पाय पडजो. हा जोडप्यानं जोडीनं पाय पड जा. हा दोघही जण, आणि आपल्या मांगल्य आयुष्यासाठी शुभेच्छा शुभकामनाही माग जा.
अ, हो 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 आई, हो डोली सोबतच मी अ, पाहायला लागन. ठीक आहे, चला समोर समोर चला आता. चला चला या डोली, चल ये बाई, मनीषाबाई, अजय चला या.
जय मा तुळजा भवानी. घ्या दर्शन घेऊन घ्या आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची आई तुळजा भवानी तुळजापूरची. घ्या दर्शन घेऊन घ्या तुम्ही पण. बेटा त्रिशा करवा जय जय का.
जय मा तुळजा भवानी.
जय मा तुळजा भवानी. मा लेकरा बाराचं, मा परिवाराचं, सगळ्या मा सबस्क्रायबर बहीण भावाचं मंगल होते. जय मा भवानी तुळजा भवानी, जय मा तुळजा भवानी.